आज आपण शिवाजीनगर गेवराई येथे आलेलो आहोत. संकटमोचन हनुमान मंदिर या ठिकाणी आपण तपासे काका यांच्याशी संवाद साधूयात.
आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे, या जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या अभंगाला न्यायाला अनुसरून संकटमोचन हनुमान मंदिर शिवाजीनगर गेवराई येथे 22/8/2024, 22/8/2014पासून मंदिराची स्थापना श्री झालेली आहे आणि या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर, हनुमान मंदिर व गणपती मंदिर अशा एकूण तीन दैवताची स्थापना होऊन त्याला आज 10 वर्षाचा पूर्ण असरा काळ झालेला आहे. पण 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या या संकटमोचन हनुमान मंदिर शिवाजीनगर गेवराई इथे प्रतिवर्षाप्रमाणे 4 महिने हरिपाठ असरा होतो आहे. शेवटच्या महिन्यामध्ये कार्तिक स्नान होऊन काकड्याचा कार्यक्रम असरा होतो आहे. त्यालासुद्धा आज पूर्ण 10 वर्षाचा असरा कालावधी झालेला आहे. खऱ्या अर्थानं या परिसरामध्ये जी काही जनता आहे, जे काही भाविक भक्त आहेत, ते सर्वच भाविक भक्त या कार्यक्रमाला आवर्जून अस्त्र उपस्थित राहतात बरं का. काकड्याचा कार्यक्रम हा काही किरकोळ नाही, साधा नाही आहे. पहाटे 4ला असरा उठून मंदिरामध्ये हजर व्हायचं आणि गारव्याचे दिवस असतात, तरी देखील आम्हाला अभिमान वाटतो आहे. आमच्या या संकटमोचन हनुमान मंदिरामध्ये काकडा भजन म्हणण्यासाठी महिला वर्ग, पुरुष मंडळी, बालमंडळी असे एकूण जवळजवळ कमी जास्त 100 लोक अस्त्र या ठिकाणी असतात. याच्याबद्दल खूप मोठा सार्थ अभिमान असरा वाटतो आहे. आणि आमच्या कार्यक्रमामध्ये 10 वर्षापासून सर्वजण आवर्जून या त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतात. सर्वजण मनातून भाविक भक्त चांगल्या स्वरूपाची शेवटच्या टायमाला देणगीसुद्धा देतात. आणि 10 वर्षापासून या मंदिरामध्ये होणारे कार्यक्रम हे सार्थक सफल असरे होतात, दर्जेदार होतात आणि खरोखर लोकांना, आजूबाजूच्या लोकांना हुरहुर वाटण, हळहळ वाटेल अशा प्रकारचा एक स्वाभिमानी कार्यक्रम या मंदिरामध्ये पार पडतो आहे. याच्याबद्दल खूप मोठा अभिमान असरा वाटतो आहे. आणि सर्वच्या परिसरामध्ये वातावरण मंगलमय आहे, चांगलं वातावरण आहे. आणि या चातुर्मासाच्या निमित्ताने आमचं एक नियोजन असतं की सकाळच्या वेळेला काकड्याचं भजन झाल्यानंतर शेवटच्या दिवशी दिंडी प्रदक्षिणा करायची, गेवराईमध्ये प्रदक्षिणा मारायची. प्रदक्षिणा मारल्यानंतर तिथून दिंडी प्रदक्षिणा होऊन आल्यानंतर काल्याचं कीर्तन अस्त्र प्रतिवर्षाप्रमाणे करतो. काल्याचं कीर्तन झाल्यानंतर महाप्रसादाचं आयोजन केलेलं असतं. महाप्रसादसुद्धा भव्य दिव्य अशा प्रकारचा महाप्रसाद या मंदिरामध्ये होतो आहे. आणि महाप्रसाद झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळा तुळशी विवाह आसरा पार पडतो. सर्वच कार्यक्रमाला सर्वजण आवर्जून उपस्थित राहतात आणि चांगल्या प्रकारचा दर्जेदार कार्यक्रम या मंदिरामध्ये पार पडतो. याच्याबद्दल मला जनतेच्या वतीनं सार्थ अभिमान असर वाटतो. आणि तसंच यावेळेस या 10व्या चातुर्मासानिमित्त आपल्याकडे चॅनलवाल्यांनी सुद्धा उपस्थिती दाखवलेली आहे. याबद्दल या संकटमोचन हनुमान मंदिर शिवाजीनगर गेवराईच्या वतीनं चॅनलवाल्यांचे सुद्धा मनापासून मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द पुरे करतो.